नांदेडच्या माहूर किनवटमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून ढगफुटीचं वातावरण निर्माण झालंय. मुसळधार पावसामुळे शेती पिकाचं, घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. माहूर किनवट मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम यांनी दोन्ही तहसीलदारांना पाहणी करण्याचे आदेश दिलेत. मुंबई येथे जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन किनवट माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या नुकसानीची माहिती देऊन तात्काळ मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार भीमराव केराम यांनी सांगितलंय.
ट्रेनिंग आहे तुमचं आता नाही का 2-3 दिवस?
हो, निवडणुकीचं ट्रेनिंग आहे.
बरं, हरकत नाही, पण ते आता ते काय झालंय, ढगफुटीची परिस्थिती झाली आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये. किनवट आणि माहूरमध्ये खूप पाऊस झालाय.
हो हो हो
ते तात्काळ वगैरे आपल्या सगळ्या लोकांनी पंचनामा केले अशा पद्धतीचे आपल्याला निर्देश द्यावं लागतील सगळ्या लोकांना.
हो, दिले दिले, मी सगळ्यांना निर्देश दिले आणि अजून संपर्कात आहे सगळ्यांच्या.
हो हो, ते म्हणजे तिकडचं कसं आहे की जिथे जे लहान लहान जे नाले वगैरे जे आहेत ना वगैरे त्याच्यातल्या त्याच्यातच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि पाऊस चालूच आहे आणखी, बंद काय झालंय नाही आणखी.
हां हां. हो हो हो.
हा, थोडंसं तुला अलर्ट राहायला सांगा सगळ्या लोकांना आपल्या. हं?
हो हो हो.
हा?
इथंच आहे, धनोड्याला आहे सर.
धनोडा पुलावरच आहे काय?
हो, पुलावर पुलावर.
नाही नाही, त्याच्यासाठीच फोन केला आहे, कारण ते तुमच्याच भागामध्ये त्या त्या पैनगंगा तीरा नदीला लागून आणि बाकीचे त्याच्यावरच होतं.
हो हो हो, सगळंच पाणी गेले शेतामध्ये.
हा हा, खूप झालं बरं का. थोडंसं अलर्ट राहून ते सगळं व्यवस्थित पंचनामा झालं पाहिजे. हा, थोडंसं काळजी घ्या आणि तसं आवाहन करा थोडं पुलावर नदीवर इकडे तिकडे येऊ नका म्हणून लोकांना.
हो हो हो. हो, सध्या थांबलेलीच आहे ट्रॅफिक, थांबूनच आहे सध्या.
ठीक आहे, ठीक आहे, हा.
दुपारपासून बंदच आहे ट्रॅफिक. हो.
ठीक आहे, हा, घ्या काळजी.
आहे आहे.
ओके. ठीक.